यवतमाळ येथे झालेल्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याच्या विटंबनेवर वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. ओबीसी असो किंवा मध्यमवर्गीय, सर्वांसाठी महात्मा फुले यांनी काम केलंय. महात्मा ज्योतिबा फुले यांचे कार्य हे मानवतेचं कार्य होतं. महात्मा फुलेंचं कार्य हे मानवतेचं कार्य होतं. त्यासोबत त्यांच्या पुतळ्याची विटंबना करणे म्हणजे त्यांच्या बापाच्या अंगावर शाही टाकणारा प्रकार आहे. तो नालायक माणूस असून त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो, असं वक्तव्य विजय वडेट्टीवार यांनी केलं.
ओबीसी असेल किंवा मध्यम सगळ्यांसाठी एक देव म्हणूनच त्यांनी काम केलं आहे. शिक्षणाची दारं उघडी केली. जे काही शूद्र आणि क्षत्रियामध्ये जी दरी निर्माण केली होती ती बुजवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य हे मानवतेचं कार्य होतं. ज्या समाजाला माणूस म्हणून ओळखत नव्हते त्या समाजाला माणुसकीची ओळख देणारं कार्य कुणाचं असेल तर महात्मा ज्योतिराव फुलेंचं होतं. तो तो खरं तर बहुजनांचा, ओबीसीचा, एस सी एस टी यांचा देवच आहे असं मी मानतो. बाबासाहेब आंबेडकर बाबासाहेब आंबेडकर असू देत किंवा महात्मा ज्योतिबा फुले असू देत, या यांच्या पुतळ्यांची विडंबना करणं म्हणजेच स्वतःच्या बापाच्या अंगावर शाई टाकणं हा प्रकार आहे आणि तो प्रकार करणारा हा नालायक माणूस आहे. त्याचा निषेध आम्ही करण्यासाठीच ते ट्विट केलं आहे.
पार्थ पवार वाय प्लस सुरक्षा देण्यात आली आहे.
नाही, त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची सुरक्षा देण्याची आवश्यकता होती. त्याला खूप थ्रेट आहेत आणि तो फार मोठा म्हणजे पंत या देशातील सगळ्यात लोकप्रिय व्यक्ती कोण असेल तर तो पार्थ पवार आहे. अजिबात बिलकुल म्हणजे त्याला तो देशामध्ये कुठेही गेला की लाखोची भीड त्याच्या भोवताल येते. अशा नेत्याला वाय प्लस देणं त्याचा अपमान आहे. त्याला सेंट्रल गव्हर्नमेंटची सुरक्षा कवच द्यायला पाहिजे होता. एवढा मोठा महान व्यक्ती आहे तो. त्याला म्हणजे असं म्हणेल की एकदम निष्कलंक, निष्पृह, कुठलाही शौक पाणी कसाही नसलेला असा हा तरुण आहे. त्या तरुणाच्याकडे देश आशेनं बघताय, देश नाही जग बघताय की हा पार्थ पवार उद्या जगाचा नेता होईल, तर त्याची सुरक्षा करणं हे सरकारचं काम आहे.
तेजस्वी यादवने एका.